KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मुरूम शहरातून रामभक्त आयोद्याला रवाना. मुरूम, तारीख पाच. मुरूम शहरातून चौदा रामभक्त अयोध्या येथील रामलल्लाच्या दर्शनासाठी दिनांक पाच रोजी रवाना झाले. भारतीय जनता पार्टीच्या वतीने अयोध्या दर्शन कार्यक्रमाअंतर्गत शहरातून चौदा रामभक्त रवाना झाले आहेत. यावेळी अयोध्येला जाणाऱ्या प्रत्येक रामभक्ताचे सत्कार भाजपा संपर्क कार्यालयात करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष व्यापार आघाडी श्रीकांत मिनियार, अरविंद फुकटे, युवा मोर्चा शहराध्यक्ष सिद्धलिंग हिरेमठ, उपाध्यक्ष सुनील निलवाडे, आकाश क्षीरसागर, रतन मुडे, अजय जाधव, रोहित स्वामी, चंदू वाकळे, रणजित शिंदे, शिवराज गिरीबा, शंकर गायकवाड, सुरेश गायकवाड यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. जय श्रीराम जय घोषात गावातून मार्गस्थ झाले.
अयोध्येला हे जायचं म्हणजे आपल्याला एक उल्हासाने किंवा एका मोठ्या आनंदाने जायचं अ, निघालेलं आहेत लोक. मागं अयोध्येला अयोध्या हे फक्त ऐकून होतं आणि अयोध्येमध्ये राम मंदिर नव्हतं त्यावेळेस. मोदी सरकारनं आपल्या दहा वर्षाच्या काळात दोन चार जे कामं केले त्यात मो म- राम मंदिर बांधण्याचा एक सर्वात महत्त्वाचा निर्णय घेऊन ते केलेला आहे आणि ते बघण्याचं भाग ह्या मो- मो- पूर्ण ते भारतवासियाला मिळालं. पूर्ण भारतातले लोक तिथं रोज लाखोच्या संख्येने जाऊन अ, दर्शन घेत आहेत आणि हे आनंदाचं हे आनंद व्यक्त करण्याला सुद्धा शब्द नाही, एवढा मोठा आनंदाचा विषय आहे. हां, लो उमरगा, लोहारा तालुका, धाराशिव जिल्ह्यातून जवळजवळ आज दीड हजार लोक चालले आणि हे सगळं माननीय अ, मा- राणादादा पाटील, तुळजापूर तालुक्याचे आमदार, यांनी हे सर्व व्यवस्था केलेली आहे पक्षाकडून आणि याचं सगळ्यात मोठं श्रेय राणादादाला आहे.
उमरगा तालुका, लोहारा तालुका.
आणि स्थानिकला आम्ही आमचे सगळे कार्यकर्ते बी जे पीचे जे आहेत मुरुमसारख्या ठिकाणी, लोहारासारख्या ठिकाणी, इतर कुठल्याही ज्या जिल्ह्यातले हे सगळे लोक आपल्या आपल्या जाणाऱ्याचं नावं वगैरे घेऊन त्यांना व्यवस्थित पोच करण्याचं जबाबदारी घेऊन त्यांचे सगळे पास वगैरे तयार करून त्याला अगदी आनंदाने आम्ही पाठवण्यासाठी त्या उस्मानाच्या रेल्वे स्टेशनवरती आलेलो आहे धाराशिवच्या.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.